नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असणार आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे, जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची अशी की आपण चालू घडामोडीचा जो काही व्हिडिओ असतो बघा, तर तो दररोज सकाळी 9 वाजता अपलोड करत असतो. एवढी गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे. आजचा भाग असणार आपला 374वा. या भागामध्ये आपण 13 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. फक्त प्रश्न हे IMPच असणार, जे परीक्षेमध्ये विचारले जातील असेच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. त्यासाठी व्हिडिओला आपल्याला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला विचारला आहे बघा, नोव्हेंबर 2025मध्ये प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने कोणास सन्मानित करण्यात आलेले आहे? आता IMP प्रश्न आहे, तर नुकतंच बघा पर्याय ब शेख रशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा. नाव काय आहे? शेख रशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा यांना प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने नुकतंच सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता IMP आहे. आता हे कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर बहरीन देशाशी ते संबंधित आहेत. बहरीन देशाशी ते काय आहेत बहरीन देशामध्ये? तर ते बघा 2004 पासून गृहमंत्री म्हणून काम सांभाळत. काय? गृहमंत्री म्हणून. बहरीन राजघराण्यातील ते सदस्य देखील आहेत. बहरीन राजघराण्यातील सदस्य आणि 2004 पासून ते गृहमंत्री आहेत. एवढं लक्षात ठेवायचं आहे, IMP आहे. आता यांना कशासाठी इंटरपोल हा जो काही पदक आहे बघा, तर तो प्रदान करण्यात आला, तर सुरक्षा आणि कायदा अंमलबजावणी क्षेत्रातील उत्कृष्ट सेवा व योगदानाबद्दल. कशासाठी? सुरक्षा आणि कायदा अंमलबजावणी क्षेत्रातील उत्कृष्ट सेवा व योगदानाबद्दल त्यांना हा जो काही पुरस्कार आहे इंटरपोल, तर त्याने बघा त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत: बहरीन राजघराण्यातील सदस्य, गृहमंत्रीपद आणि कोणास मिळाला आहे? शेख रशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा. आता इंटरपोलचा हा जो काही पुरस्कार आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. इंटरपोल आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना, लक्षात असू द्या, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना असं इंटरपोल आहे. आणि याचा उद्देश काय आहे? तर आंतरराष्ट्रीय गुन्ह्याविरुद्ध पोलीस दलांमध्ये सहकार्य वाढवणे हा इंटरपोल मागचा उद्देश आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे. स्थापना केव्हा झाली होती? 1923 साली व्हिएना, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी, लक्षात असू द्या. आता सध्या अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष तर अहमद नासेर अल रायसी. अहमद नासेर अल रायसी हे सध्याचे अध्यक्ष आहेत. सरचिटणीस आहेत वाल्डेसी उर्किजा. झालं एवढं क्लिअर? हा प्रश्न आपण मागेच बहुतेक 1-2 महिन्यापूर्वी घेतला होता, इंटरपोलचे सरचिटणीस वाल्डेसी उर्किजा.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, मलबार 2025 हा बहुराष्ट्रीय नौदल सराव कोठे आयोजित केला जाणार आहे? IMP हा स्टार मार्क करून ठेवायचा आहे. मलबार युद्ध सराव बहुतेक वेळा विचारण्यात आलेला आहे, बहुतेक वेळा. धर्म गार्डियन, मलबार सराव, त्यानंतर समुद्र शक्ती असे महत्त्वाचे 5-6 जे आहेत बघा, तर ते पुन्हा पुन्हा विचारले जातात, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. मलबार 2025 हा बहुराष्ट्रीय नौदल सराव पर्याय ड ग्वाम उत्तर पॅसिफिक USA, Guam उत्तर पॅसिफिक USA या ठिकाणी बघा मलबार 2025 या बहुराष्ट्रीय नौदल सरावाचं आयोजन हे केलं जाणार आहे, लक्षात असू द्या. सुरुवातीला हा फक्त दोनच देशांचा नौदल सराव होता, त्यामध्ये भारत आणि पाकिस्तान या सॉरी भारत आणि अमेरिका या दोनच देशांचा द्विपक्षीय नौदल सराव होता. परंतु नंतर त्या मलबार युद्ध सरावामध्ये बघा जपान आणि ऑस्ट्रेलिया या दोघांनी सहभाग घेतला. किती? दोघांनी. एकूण 4 देशांचा हा युद्ध सराव असतो, 4 देशांचा, भारत, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया. जे क्वाड ग्रुपचे सदस्य आहेत बघा, क्वाड ग्रुपचे सदस्य, तर या क्वाड ग्रुपच्या सदस्यांचा हा युद्ध सराव असतो. मलबार 2025 हा जो काही युद्ध सराव आहे तर तो ग्वाम उत्तर पॅसिफिक USA या ठिकाणी बघा आयोजित केला जाणार आहे, लक्षात असू दे. यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व कोणाद्वारे केलं जाणार आहे? तर भारताचं प्रतिनिधित्व हे बघा INS Sahyadri, लक्षात असू द्या, INS Sahyadri हे बघा यामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. कधी कधी प्रश्न हा प्रतिनिधित्वावर विचारला जातो पर्यायांमध्ये. जेव्हा पर्यायांचा प्रश्न विचारला जातो बघा, त्यामध्ये पर्याय दिले जातात आयोजन, त्यानंतर कोणते देश आहेत त्यामध्ये आणि प्रतिनिधित्व कोण करणार, असे 4-5 पर्याय दिले जातात आणि त्यामधला आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे किंवा खालीलपैकी कोणते पर्याय बरोबर आहेत, कोणते पर्याय चूक आहेत अशामध्ये प्रश्न विचारला जातो. त्यासाठी सर्व माहिती आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व हे INS Sahyadri करणार आहे. हे जे काही 4 देश आहेत बघा, तर ते चारही देश क्वाड ग्रुपचे सदस्य असून हा क्वाड ग्रुपचा मलबार युद्ध सराव आहे, लक्षात असू द्या. सहभागी देशात भारत, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया. 2 टप्पे असणार आहेत, एक असणार आहे हार्बर टप्पा आणि दुसरा असणार आहे सागरी टप्पा, लक्षात असू द्या. आता याची सुरुवात केव्हा झाली होती? तर 1992ला, 1992ला याची सुरुवात झाली होती. परंतु अगोदर भारत व अमेरिका यांच्यातील तो द्विपक्षीय युद्ध सराव होता. त्यानंतर जपान व ऑस्ट्रेलिया हे दोन देश देखील सामील झाले आहेत.
हे झालं 2025चं. गेल्या वर्षी याची आवृत्ती होती बघा मलबार युद्ध सरावाची, तर ती आपल्या भारतातील विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी 2024ची आवृत्ती ही आयोजित करण्यात आली होती. एवढं झालं क्लिअर. प्रश्न क्रमांक तिसरा. पुढचा तिसरा प्रश्न आहे, केरन सेक्टरमध्ये घुसखोरांविरुद्ध सशस्त्र दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले? IMP प्रश्न, ऑपरेशनवर एखादा प्रश्न विचारला जातो. जर ट्रेंडिंग आणि चर्चेचा ऑपरेशन असेल बघा तर तो परीक्षेमध्ये विचारला जातो. जसं की ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंध वगैरे जे काही महत्त्वाचे ऑपरेशन झाले बघा भारतातर्फे, तर ते परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तसं हे देखील विचारलं जाऊ शकतं. तर केरन सेक्टरमध्ये घुसखोरांविरुद्ध सशस्त्र दलाने ऑपरेशन पिंपल, नाव लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन पिंपल हे ऑपरेशन नुकतंच राबवलेलं आहे. काय कारण त्याचं? तर घुसखोरांविरुद्ध हे ऑपरेशन राबवण्यात आलं आहे. घुसखोरांविरुद्ध कोणत्या ठिकाणी? तर केरन सेक्टर. आता हे केरन सेक्टर आहे तरी कुठे? तर जम्मू काश्मीरमधील कुपवाडा या ठिकाणी. कुठे? जम्मू काश्मीरमधील कुपवाडा या ठिकाणी हे केरन सेक्टर आहे. आणि ज्या सेक्टरमध्ये घुसखोर हे घुसत होते आणि त्यासाठी बघा सशस्त्र दलाने ऑपरेशन पिंपल हे राबवून त्या बहुतेक 2-3 दहशतवाद्यांना बघा त्या ठिकाणी ठार केलेलं आहे. आता याचं हे जे काही ऑपरेशन राबवले बघा ऑपरेशन पिंपल, तर यामध्ये चिनार कॉप्स यांची महत्त्वाची भूमिका आहे. या चिनार कॉप्सचं मुख्यालय जर आपण पाहिलं तर श्रीनगर या ठिकाणी आहे. कुठे? श्रीनगर या ठिकाणी. चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र कोणी विकसित केले आहे? भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र हे कोणी विकसित केले आहे? तर पर्याय 1 space kids India. Space kids India यांनी हे भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र विकसित केलेले आहे. जर विकसित करणाऱ्याचं नाव जर नाही विचारलं तर कधी कधी प्रश्न विचारला जाईल, भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट कोणते? तर नाव लक्षात असू द्या, वायुपुत्र. वायुपुत्र हे बघा भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. विकसित जर विचारलं तर स्पेस किड्स इंडिया यांनी ते विकसित केलेलं आहे. हे जे काही वायुपुत्र इलेक्ट्रिक रॉकेट आहे बघा, तर ते शून्य प्रदूषण आणि विजेवर चालणारे असणार आहे. काय? शून्य प्रदूषण आणि विजेवर चालणारे ते असणार आहे. आणि याची प्रिंटिंग जी आहे बघा तर ती 3D प्रिंटिंगने बनवण्यात आलेलं आहे. हे जे काय आहे तर ते 3D प्रिंटिंगने बनवण्यात आलेलं आहे. आता हे जे काही स्पेस किड्स इंडिया आहेत बघा, याचे संस्थापक आणि अध्यक्ष कोण आहेत? तर श्रीमती केसन. श्रीमती केसन हे त्याचे अध्यक्ष संस्थापक आहेत, लक्षात असू द्या. ज्यांना काही दिवसांपूर्वी ब्रँड लॉरिएट पुरस्कार प्राप्त झाला होता. ब्रँड लॉरिएट पुरस्कार कोण? श्रीमती केसन, ज्या याच्या अध्यक्ष आहेत. झालं एवढं क्लिअर. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अग्निकुल कॉस्मॉस. अग्निकुल कॉस्मॉस जे काय बघा, तर या अग्निकुल कॉस्मॉसने, या भारतीय स्टार्टअपने इलेक्ट्रिक मोटर चलित अर्ध क्रायोजेनिक इंजिनची नुकतंच चाचणी केलेली आहे. हे देखील लक्षात ठेवायचं. याचबरोबर या अग्निकुल कॉस्मॉसने इलेक्ट्रिक मोटर चलित अर्ध क्रायोजेनिक इंजिनची यशस्वी चाचणी केलेली आहे, जे त्यांच्या अग्निबाण रॉकेटला शक्ती देणार आहे. झालं एवढं क्लिअर? प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, UN tourism महासचिवपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, शेखा नासेर अल नोवैस. शेखा नासेर अल नोवैस या बघा UN tourism महासचिवपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. पुढचा सहावा प्रश्न आहे, मित्रशक्ती. मित्रशक्ती 2025 युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, भारत आणि श्रीलंका. भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये बघा मित्रशक्ती युद्ध सराव हा होत असतो, जो यावर्षी आपल्या भारतात आयोजित करण्यात आलेला आहे. कुठे? भारतात. आता भारतात कुठे? तर बेळगाव कर्नाटक. बेळगाव कर्नाटक या ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलं असून आवृत्ती किती आहे? 11वी आवृत्ती आहे. कितवी? 11वी आवृत्ती. लक्षात असू द्या, 11वी आवृत्ती आहे. एकूण 305 सैनिकांचा या ठिकाणी बघा यामध्ये सहभाग असणार आहे. सुरुवात केव्हा झाली होती? 2012 साली. 2012 साली या मित्रशक्ती युद्ध सरावाची सुरुवात झाली होती आणि यावर्षीचं आयोजन हे आपल्या भारतामध्ये बेळगाव कर्नाटक या ठिकाणी केलं जात आहे. सातवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता आहे? तर संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता आहे? तर पर्याय ड, बांगलादेश. लक्षात असू द्या, बांगलादेशने बघा नुकतंच संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील झाला आहे, जो पहिला दक्षिण आशियाई देश ठरलेला आहे बांगलादेश. लक्षात असू द्या. बांगलादेशचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे, कमेंट करून सांगायचं आहे. खूप चर्चेचा विषय आहे, ते देखील विचारले जाऊ शकते परीक्षेमध्ये. त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. 1992मध्ये हा करार हेलसिंकी या ठिकाणी स्वीकारण्यात आला होता. हा जो काही पाणी करार आहे बघा, संयुक्त राष्ट्राचा पाणी करार, जसं सिंधू जल करार वगैरे आहे तसा हा संयुक्त राष्ट्राचा पाणी करार आहे बघा, हा 1992मध्ये.
1992मध्ये हेलसिंकी या ठिकाणी स्वीकारण्यात आला होता. याचं अधिकार क्षेत्र आपण पाहिलं तर अधिकार क्षेत्र हे 2016पासून सर्व संयुक्त राष्ट्र सदस्य देशासाठी बघा खुले करण्यात आलेलं आहे. केव्हापासून? 2016पासून सर्व संयुक्त राष्ट्र सदस्य देशासाठी हे खुले करण्यात आलेले आहे. काही अगोदर त्याच्या काही मर्यादा होत्या, फक्त काही सदस्य होते जे त्यामध्ये सामील होऊ शकत होते, परंतु 2016पासून सर्व संयुक्त राष्ट्र सदस्य देशासाठी ते खुले करण्यात आलेले आहे. हा जो काही करार आहे तर तो सीमावर्ती जलस्रोतांचे शाश्वत व्यवस्थापन, शांतता आणि SDGs साध्य करण्यासाठी महत्त्वाचा आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न, IMP प्रश्न, स्टार मार्क ठेवा, येणाऱ्या भरतीमध्ये 100% विचारला जाईल. प्रश्न काय आहे? राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार. काय? राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025 हा कोणत्या BSF कुत्र्यास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, बबिता. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, बबिता हा कोणत्या याच्यामध्ये आहे? तर BSF मध्ये. बघा, BSF कुत्रा आहे ज्याला नुकतंच राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता पुरस्कार देण्यामागचं कारण काय? तर पुरस्कार देण्यामागचं कारण असं की सप्टेंबर 2025 मध्ये अमृतसर सेक्टरमध्ये केलेल्या एका कारवाईमध्ये या बबिता कुत्र्याने बघा महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि त्यासाठी बघा राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार हा बबिता कुत्र्यास नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. आता BSFचा कुत्रा आहे तर BSF बाबत थोडीशी माहिती पाहूया. BSF म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, लक्षात असू द्या, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ज्याची स्थापना झाली होती 1965 साली भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धानंतर, लक्षात असू द्या. बोधवाक्य काय आहे? जीवनपर्यंत कर्तव्य, जीवनपर्यंत कर्तव्य असं याचं बोधवाक्य आहे आणि याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. जर BSFचे सध्याचे महासंचालक पाहिले आपण तर दलजीत सिंह चौधरी, लक्षात असू द्या, दलजीत सिंह चौधरी हे सध्या BSFचे प्रमुख आहेत. हे झालं माहिती सगट करंट अफेअर्स. आता आपण घेऊया फक्त रिव्हिजन, म्हणजे आपल्या चांगलं लक्षात राहील. पहिला प्रश्न, नोव्हेंबर 2025 मध्ये प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने कोणास सन्मानित करण्यात आलं? तर बहरीनच्या शेख रशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा यांना त्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, मलबार 2025 हा बहुराष्ट्रीय नौदल सराव कोठे आयोजित केला जाणार आहे? ग्वाम, उत्तर पॅसिफिक, USA या ठिकाणी याचं आयोजन हे केलं जाणार आहे. पुढचा प्रश्न, कुपवाडा केरन सेक्टरमध्ये घुसखोरांविरुद्ध सशस्त्र दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? ऑपरेशन पिंपल हे बघा सुरू करण्यात आलेले आहे.
पुढचा प्रश्न विचारला आहे, भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र कोणी विकसित केले आहे? तर ते केले आहे पर्याय क, स्पेस किड्स इंडिया यांनी भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र हे विकसित केले आहे. पाचवा प्रश्न आहे, UN tourism महासचिवपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? पर्याय ब, शेखा नासेर अल नोवेस. शेखा नासेर अल नोवेस हे पहिल्या महिला ठरल्या आहेत. सहावा प्रश्न आहे, मित्रशक्ती 2025 हा युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? पर्याय ड, भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान मित्रशक्ती 2025 हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला आहे. सातवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता ठरला? बांगलादेश हा पहिला दक्षिण आशियाई देश ठरलेला आहे. त्यानंतर आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, राष्ट्रीय K9 वीरता पुरस्कार 2025 कोणत्या BSF कुत्र्यास प्रदान करण्यात आला? तर तो पर्याय क, बबिता कुत्र्यास बघा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू होण्याचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सकट कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी दररोज 9 वाजता आपल्याला हा व्हिडिओ प्राप्त होईल बघा चालू घडीचा रोजचा, तो नक्की आवर्जून पाहायचा बघा, कारण सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. कोणतेही टाइमपास आपण त्या ठिकाणी करत नाही, फक्त महत्त्वाची IMP माहिती आणि महत्त्वाचे प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर करत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायचं आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.